नमस्कार, Bharat superfast live news channel वर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांवर खुनाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी उल्हासनगर वंचित बहुजन आघाडीतर्फे उपविभागीय अधिकाऱ्यांना लेखी निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र बंदच्या पार्श्वभूमीवर उल्हासनगर शहरातील काही ठिकाणी बंद पाळण्यात आला आहे. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. परभणी येथील संविधान शिल्पाच्या विटंबनेच्या निषेधार्थ लोकशाही मार्गाने आंदोलन करणारे एल एल बी तिसऱ्या वर्षाचे विद्यार्थी शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलिसांनी अटक करून अमानुष्य मारहाण केल्याने त्यांचे न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला आहे. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीमुळेच झाला असल्याने संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर बी एन एस कलम एकशे तीन नुसार खुनाचा गुन्हा दाखल करावा व निरपराध भीमसैनिकांना वरील गुन्हे मागे घेण्यात यावे अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या उल्हासनगर शहर जिल्ह्याच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन उल्हासनगर प्रांत अधिकारी यांच्यामार्फत राज्याचे गृहमंत्री यांना देण्यात आले आहे. महाराष्ट्र बंदच्या पार्श्वभूमीवर उल्हासनगर शहरातील विविध ठिकाणी शांततेने बंद पाळण्यात आला आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते सारंग थोरात, वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष उज्ज्वल महाले, अमर भरीत, प्रवीण माळवे, प्राध्यापक सुरेश सोनवणे, निलेश देवडे, दिनेश पवार, करण रणवीर, सिद्धार्थ साळवे आदी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
परभणीमध्ये जो प्रकार घडलेला आहे त्या परभणीमध्ये आपला सोमवंश सोमवंशी सूर्यवंशी हा याचा जो त्या पोलीस स्टेशनमध्ये मारण्यात आलेला आहे.
सूर्यवंशी.
मी तर उघड म्हणणार की पोलिसांनी मारण्यात आले त्याला, की त्यावर एवढा मोठा अत्याचार झालेला आहे की हा या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. प्रथमतः खरेखरच तर की परभणीमध्ये जे व्हिडिओ व्हायरल झालेला आहे त्या व्हिडिओमध्ये सामान्य व्यक्तीवर, वयस्करांवर पण अत्याचार करण्यात येत आहे. काही कारण नसताना पण त्यांना त्यांच्यावर गुरफटण्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावर लाठीचार्ज करण्यात आलेला आहे. आणि तुमच्या न्यायालयीन कोठडीमध्ये सूर्यवंशी हा मुलगा, एल एल बीचा मुलगा तिथं मरतोय. हा किती मोठा म्हणजे शासनाच्या कक्षामध्ये मरतोय.
मग किती अमानुष मारलं असेल त्याला. एक तरुण मुलगा, तीस पस्तीस वर्षाचा मुलाला, म्हणजे हा आंबेडकरी चळवळीतला आपल्याला फार मोठा एक संदेश देतोय की आंबेडकरी समूहाने, आंबेडकरी विचारवंतांनी आपलं संविधान कुठेतरी संपवण्याचा मार्ग हे जातीवाद सरकार करते. उल्हासनगर शहराच्या माध्यमातून, ठाणा जिल्ह्याच्या माध्यमातून असेल, महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही जाहीर निषेध करतो आणि शासन त्याला कठोर शिक्षा करेल हीच मागणी करतो.
वंचित बहुजन आघाड़ी की जो उल्हासनगर की टीम है, आज यहाँ पर हम प्रांत कार्यालय में जो हमारे कार्यकर्ता सूर्यवंशी जी का जो पुलिस स्टेशन में हत्या हो गई है, तो एक बहुत इसकी हम निंदा करते हैं. जो बाबा साहब आम्बेडकर जी का जो संविधान था उसका कहीं ना कहीं ये उल्लंघन हुआ है. इस तरह का दुर्घटना दोबारा यहाँ पर नहीं होवे और इसके ऊपर पूरी जांच होनी चाहिए, पूरी न्याय उस परिवार को मिलनी चाहिए कि वो किस तरह से उनकी मृत्यु हुई है. ये पूरा मांग करने के लिए आज हमारे वंचित बहुजन आघाड़ी के शहर अध्यक्ष उज्ज्वल जी और सारे टीम यहाँ पर आप दिखाई दे रहे हैं, एकत्रित होकर आज हमने एक पत्र व्यवहार किया है और उस पत्र के माध्यम से हमने बताया है कि सूर्यवंशी जी को परिवार को पूरी तरह से सहानुभूति हमारी वंचित बहुजन आघाड़ी की टीम के तरफ से, और हम न्याय की मांग कर रहे हैं और जल्द से जल्द हमें न्याय नहीं मिला तो ये बहुत महाराष्ट्र के लिए बहुत बड़ा आंदोलन हो सकता है.
आज प्रांत अधिकारी विजय शर्मा सर यांनी सांगितलं की की जी तुमची डिमांड आहे, जी मागणी आहे, ती आम्ही शासनापर्यंत पोहोचू. आज वंचित बहुजन आघाडीतर्फे पूर्ण एक ते पाच नंबरचे सर्वच कार्यकर्त्यांनी आज निवेदन दिले आणि शांतीपूर्वक हे निवेदन दिलेले आहे. भविष्यात जरी आमच्या पोरांवर असा अत्याचार जरी होत राहील या शासनातर्फे, या सरकारातर्फे, पोलीसच्या माध्यमातून आमच्या पोरांचे जरी मुर्दं पाडत राहील, तर आम्ही आता शांतप्रमाणे निवेदन देत बसणार नाही, मग आम्ही उग्र होऊन रस्त्यावर उतरू, एवढंच बोलतो मी.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi channel ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.